तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season five चे पन्नास दिवस आता पूर्ण झालेत आणि सध्या घरात दहा सदस्य उरलेले आहेत. आता या दहा सदस्यांपैकी पुढे कोण जाईल आणि कोण टिकेल यासाठी सगळेच जण प्रयत्न करतायत, म्हणजे सगळेच जण नॉमिनेशन टास्क पासून वाचण्याचा प्रयत्न करतायत. पण या आठवड्यात एकूण पाच जण नॉमिनेट झालेत. आता यापैकी कोणी घराबाहेर जावं आणि कोणी घराबाहेर जाऊ नये याबाबतचं प्रेक्षकांचं मत जाणून घेण्यासाठी आम्ही आपल्या मराठी कलर चॅनलवर एक सर्वे केला होता आणि त्या सर्वेमध्ये आम्ही असं विचारलं की तुमच्या मते कोण या आठवड्यात घराबाहेर जाईल. चला तर मग बघूया त्यानुसार कोणाला किती वोट आहेत आणि कोण घराबाहेर जाण्यासाठी पात्र आहे. तर सगळ्यात कमी वोट मिळालेला म्हणजे सेफ असलेला सदस्य कोण आहे, चला तर पाहूया. सूरज. सूरजला एकूण चार पर्सेंट वोट आहेत, म्हणजे ह्या आठवड्यात सूरजने घराबाहेर जाऊ नये असं प्रेक्षकांना वाटतं. याचाच अर्थ असा आहे की सूरज इतर सदस्यांपैकी खूप चांगला खेळतोय आणि त्याचा गेम पुढे प्रेक्षकांना बघायला आवडेल. सूरज नंतर आता कमी वोट मिळालेला म्हणजे दुसरा सेफ सदस्य कोण आहे ते बघूया. तर जान्हवीला सुद्धा चार पर्सेंट वोट आहेत, म्हणजे मागील आठवड्यापैकी तिने तिचा गेम जरा आता सुधरवलाय आणि तिला अजून एक चान्स मिळावा असं प्रेक्षकांना वाटतं. आता या दोघांनंतर पुढे सेफ कोण आहे, चला तर मग बघूया. निक्की. निक्कीला सुद्धा दहा पर्सेंट वोट आहेत, म्हणजे जरी ती घरात इरिटेटिंग असेल तरी प्रेक्षकांना असं वाटतं ती घरात राहावी, म्हणून प्रेक्षकांनी तिला दहा पर्सेंटचा वोट देऊन सेफ केलंय. तर उरलेल्या शेवटच्या दोघांपैकी सेफ झोन मध्ये कोण आहे, चला तर मग बघूया. वर्षा. वर्षाताईंना सुद्धा चौदा पर्सेंट वोट आहेत, म्हणजे त्यांचा गेम या शेवटच्या सदस्यापैकी जरा चांगला आहे. तर सगळ्यात शेवटी सगळ्यात जास्त वोट मिळालेला आणि त्यांनी घराबाहेर जावं असं प्रेक्षकांना वाटतं असं कोण आहे, तर अरबाज. अरबाजला सिक्स्टी एट पर्सेंट लोकांनी वोट दिलाय, म्हणजे ह्या चौघांपैकीही त्याचा गेम वाईट आहे असं म्हणायला पाहिजे आणि सिक्स्टी एट पर्सेंट लोकांना असं वाटतं की त्याने घराबाहेर जावं. तर तुम्हाला काय वाटतं, अरबाज ह्या आठवड्यात घराबाहेर जाईल का किंवा इतर कोणता सदस्य जाईल, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना मराठी कलर या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.